नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना थोडी सावधगिरी तुम्हाला संकटातून वाचवेल. सावध राहा. कोणतेही काम करताना मनाने न घेता मनाने निर्णय घ्या. व्यावहारिक राहून तुम्ही तुमच्या कामात चांगले निर्णय घेऊ शकाल. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. आज वैयक्तिक बाबी स्वतः सोडवा, इतरांकडून अपेक्षा करू नका. तुमची योजना सार्वजनिक केल्याने हानी होऊ शकते. आर्थिक बाबतीत विचारपूर्वक आणि विचारपूर्वक निर्णय घ्या, विश्वासघात होऊ शकतो. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीचे लोक काही खास काम पूर्ण होऊ शकतात. वित्तविषयक कामात तुमच्या प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम होतील. अनुभवी आणि धार्मिक व्यक्तीसोबत वेळ घालवल्याने तुमच्या विचारधारेतही सकारात्मक बदल घडतील. सध्याचा काळ लक्षात घेता यशस्वी होण्यासाठी व्यावहारिक व्हा आणि थोडेसे स्वार्थी व्हा. लक्षात ठेवा की काही लोक तुमच्या भावनात्मकता आणि औदार्य यांसारख्या कमकुवतपणाचा फायदा घेऊ शकतात. सोशल मीडिया आणि निरुपयोगी मित्रांमध्ये वेळ वाया घालवू नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांनी संयम आणि संयमाने तुमची दिनचर्या व्यवस्थित करा. तुमची प्रतिभा आणि क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळेल. घर, कुटुंब आणि व्यवसायात चांगला समन्वय राहील. घरातील नातेवाईकांच्या भेटीही होतील. स्वतःवर जास्त जबाबदाऱ्या घेऊ नका. तुमच्या क्षमतेनुसारच काम करा. तरुणांनी उत्साहाच्या भरात असे काहीही करू नये ज्यामुळे त्यांना लाज वाटेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक लक्ष देण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस चांगला जाईल. प्रगतीतील अडथळे दूर होतील. तुमच्या क्षमतेवर आणि काम करण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. नक्कीच समाधान मिळेल. अडकलेले पैसे मिळाल्यानंतर तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. कुटुंबातील ज्येष्ठांना धार्मिक स्थळी नेण्याचा कार्यक्रमही केला जाणार आहे. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा.
सिंह राशी. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस संमिश्र जाईल. प्रतिकूल परिस्थिती उद्भवू शकते. तुम्हाला अनुभवी व्यक्तीची मदतही मिळेल. तुमचे प्रश्न सुटतील. घरात नातेवाईकांच्या भेटी होतील. तुम्हाला मौजमजा करताना चांगला वेळ जाईल. प्रवास किंवा घर बदलताना तणाव असू शकतो. दुपारनंतर वैयक्तिक बाबींशी संबंधित समस्या वाढू शकतात. जास्त रागावणे टाळा. इतरांच्या छोट्या छोट्या चुका माफ करत राहा. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांमध्ये दिवसभर सकारात्मक आणि शिस्तबद्ध वृत्ती राहील. यामुळे तुम्हाला आनंद होईल. शहाणपणाने घेतलेले निर्णय चांगले परिणाम देतील. आज तुमच्या बजेटची काळजी घ्या. सणासुदीच्या खरेदीत अपेक्षेपेक्षा जास्त खर्च होण्याची शक्यता आहे. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना अनेक प्रकारच्या कामांमध्ये रस असेल. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याच्या सकारात्मक आणि नकारात्मक बाजूंचा विचार करा. आर्थिक योजना राबविण्यासाठी अनुकूल काळ आहे. आळशी होऊ नका. या राशीच्या महिला घरातील आणि बाहेरील दोन्ही ठिकाणी काम सांभाळण्यात यशस्वी होतील. जवळच्या नातेवाईकाशी सुरू असलेला वाद सोडवण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांसाठी हा काळ आनंददायी आहे. सामाजिक समस्येवर तोडगा निघेल. यामुळे तुमची प्रतिमा आणि व्यक्तिमत्व वाढेल. विद्यार्थ्यांनी कोणत्याही स्पर्धेसाठी अर्ज केला असेल तर त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. कामात खूप व्यस्त असल्यामुळे कुटुंबाकडे जास्त लक्ष देऊ शकणार नाही. कुटुंबातील मतभेद शांततेने मिटवाल. तुमच्या आक्रमक स्वभावावर नियंत्रण ठेवणे फार महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. धनु राशी. आज या राशीचे लोक कोणत्याही कमकुवततेवर मात करण्यासाठी केलेले प्रयत्न चांगले परिणाम देऊ शकतात. तुमच्या व्यक्तिमत्वातही सकारात्मक बदल जाणवतील. जे काम तुम्ही कठोर परिश्रमाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहात ते नक्कीच पूर्ण होईल. जवळच्या मित्राच्या पाठिंब्याने तुमचे धैर्य आणि धैर्य वाढेल. तुमच्या निष्काळजीपणामुळे काही समस्या उद्भवू शकतात. विचार न करता कोणावरही विश्वास ठेवू नये. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा.
मकर राशी. आज या राशीचे लोकांना अनुभवी आणि सकारात्मक लोकांचे अनुभव तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. प्रतिकूल परिस्थितीतही उपाय शोधण्याची क्षमता तुमच्यात असेल. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी केलेल्या योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्हाला अनुभवी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांनी मित्र आणि नातेवाईकांच्या संपर्कात राहा. तुम्हाला नवीन अनुभव मिळू शकतात. त्यांचा अवलंब करून तुम्हाला यश मिळू शकते. मालमत्तेशी संबंधित वाद कोणाच्या तरी मध्यस्थीने सोडवले जाऊ शकतात, त्यामुळे प्रयत्न करत रहा. आपल्या पालकांचा आदर करणे ही आपली जबाबदारी आहे. नातेवाईक किंवा बाहेरील व्यक्तींना भेटताना तुमच्या वागण्यात सौम्यता आणि सभ्यता ठेवा. महत्त्वाच्या गोष्टी कुठेतरी विसरल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. काळजी करू नका. हरवलेली वस्तू घरीच मिळेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांचे कोणतेही सरकारी काम अपूर्ण राहिले असेल तर ते कोणाच्या तरी मदतीने पूर्ण होण्याची शक्यता आहे. घरात प्रियजनांच्या आगमनाने तुम्हाला आनंद वाटेल. परस्पर विचारांच्या देवाणघेवाणीमुळे वर्तनात सकारात्मक बदल घडतील. यावेळी तुमच्या रागावर आणि हट्टी स्वभावावर नियंत्रण ठेवा. कोणत्याही प्रकारचा प्रवास टाळणे हिताचे राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.